ते त्या दिवशी ते कोणता पिक्चर आहे, धूम धूम पिक्चरची अनुभूती आली. ते टँकर अशा प्रकारे चालवत होते की ते जसं काय टू व्हीलर चालवतात पूर्ण बेंड करून. असं वाटत होते की ते टँकर आमच्याच अंगावर येतील. तर तेवढ्या स्पीडीली त्यांनी एकदम व्यवस्थितपणे ते टँकरही चालवले आणि त्यांनी पण स्वतःचा जीव धोक्यात घालून त्या अग्निशमन दलाच्या जेवढ्या आपल्या तिथे फायर टेंडर्स होते त्यांना कंटिन्युअस ते फिलिंग करत राहिले. मित्रांनो, त्या गॅसला जो एल पी जी गॅस असतो तो वायू थोडासा जड असतो आणि तो जमिनी लगतच तो पुढे सरकतो. तर ती परिस्थिती त्या आसपासचे जेवढेही आपले फायर टेंडर फायर टेंडर होते, तिथे जेवढेही आपले अग्निशमन दलाचे जवान होते त्यांचाही जीव तेवढाच धोक्यात होता. आणि ते कोल्ड बर्न्स आणि बऱ्याचशा टेक्निकल टर्म्स तिथे चालू झाल्या होत्या, आम्ही शिकत होतो. तर त्या गोष्टीचा काहीही एक एक छोटासाही लवलेश न बाळगता, एक भीतीची तमा न बाळगता अग्निशमन दलाच्या जवानांनी खरंच एक अतुलनीय असं कार्य केलेलं आहे, त्याच्याबद्दल त्यांच्यासाठी टाळ्या. श्री सातोडकर यांनी ती परिस्थिती अतिशय शिताफीने सांभाळली होती, त्याबद्दल मी त्यांचेही धन्यवाद करू इच्छितो. हे सर्व प्रसंग आणि जवळपास दिवसभर उन्हातान्हात सर्वच अधिकारी, अंमलदार आपण आणि जे मेडिकल टीम होती आपली ती तिथे थांबून होती कंटिन्युअस.
डी सी पी बगाटे सरांचे गार्ड आणि आपल्या कमिशनर सरांचे गार्ड यांना विनंती आहे की आपण आपण या ठिकाणी स्वागत आणि सन्मान करत आहोत.
दादा थोडं पलकड, दादा थोडंसं पलकड.
डीडीएमओ ऑफिस मारुती मस्के साहेबांना विनंती आहे की त्यांनी स्टेजकडे यावे. ड्रायव्हर.
डीडीएमओ ऑफिस मारुती मस्के साहेबांना विनंती आहे की त्यांनी स्टेजकडे यावे. डीडीएमओ मस्के साहेबांचं स्वागत आदरणीय आयुक्त महोदयांनी करावं. मस्के व्यासपीठावरील मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी सादलकर सरांचा स्वागत आणि सन्मान करावा.
जरी तुझा दुखापत जरी झाला, तुझ्या आयुष्य सी तू जर गेला, मी जर गेलो, त्यांना कितीही पैसे आपल्या परिवाराला दिलं तरी कमीच पडणार आहे. परंतु आपण गेल्यावर आपल्या परिवार रस्त्यावर आला नाही पाहिजे. म्हणून किमान एक करोड रुपयेपर्यंत इन्शुरन्स एवढा कॅपेबिलिटी आहे तुमच्या एज अँड अदर ज्या काही गोष्टीच्या अनुषंगाने आपण हा निर्णय घेतलेला आहे. आणि आज थोडेफार बक्षीस स्वरूपात हे पाच हजार एक जे आहे ते फक्त बक्षीस आहे. हा पाच हजार भेटल्यावर पेढे परत घेऊन जाल, पापा मम्मी या आपको कोई पूछेंगे ये पेड़े किस चीज के हैं, उस दिन की मेहनत की है, ऐसा जब बोलोगे तो मुझे आनंद होगा. तो इसलिए हा असे दुर्घटना ईश्वराला प्रार्थना करतो की भविष्यात कधी ना हो. जरी झालं तर आम्ही सज्ज आहोत, तयार आहोत, सक्षम आहोत. म्हणून सांगण्याचा वेळ, सांगण्याची ताकद आपण एकजुटीने करायचं आहे. ज्यावेळेला फायरचे मी आढावा बैठक घेतलं, विस्तृत आढावा बैठक घेतला आम्ही, जवळपास दोन तास चालला, काय काय करायचं आहे, काय कमी पडतोय. येस, आम्ही सांगतो कमी पडतोय, आम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये शंभर टक्के परफेक्ट नाही आहे, परंतु जसं जसं काही दुर्घटना काय होईल हा काय आपण आपल्या हातात नाहीये. हा जे काय होण्यासारखा असतो, जसं फ्लड्स आहे, ड्रॉट आहे, हे आम्ही प्रिडिक्ट करू शकतो. हा पावसाळ्यामध्ये खूप पाऊस पडून लोकांच्या घरामध्ये पाणी शिरून लोक पाणीमध्ये अडकून पडेल, त्यावेळेला त्या गोष्टीची आपली तयारी असते. अशा दुर्घटना कधी माहितच नाही. उद्या अजून वेगळ्या प्रकारची दुर्घटना. आता कोविड झाला, कोणाला ठाऊक आहे, कोणाला माहिती होतं? सर्व लोक लागले होते कामाला, डॉक्टर्स, सर्व यंत्रणा लागले होते. तसेच आज दुर्घटना घडली, कधीच आपण अपेक्षा नाही करू शकतो अरे गॅस धडकेल, हे होईल. प्रेडिक्शन कशाची आहे? बट काही गोष्टी आपण प्रिपेअर्डनेस म्हणून सर्व गोष्टी राहणे या सर्व स्वरूपात दिलेला आहे. आणि आपण चीफ फायर ऑफिसर असेल, डिझास्टर मॅनेजमेंटचे अधिकारी असतील, त्या दिलेल्या सूचना शंभर टक्के अनुपालनामध्ये आणतील. आणि परत एकदा हा दुर्घटना झाली विसरून नाही जायचं, आठवणीत राहायचं आपण काय केलं, कोण कोण काय केलं होतं, कोणाची काय जिम्मेदारी होती, ज्या जिम्मेदारी तुझी जे आहे तू ते व्यवस्थित सांभाळ. आणि यावेळा एम I D सीचे अधिकारी होते, ग्रीव्स कॉटनचे होते, बजाजचे होते, सर्व लोक शहराच्या ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या लोकांकडे हा तकनिकी स्किल होत्या, मनुष्यबळ होते किंवा मॅन मशीन्स होत्या, त्या सर्व त्या घटनामध्ये अंमलात आणलं आणि त्या व्यवस्थित रीतीने पार पडून आपण सुखरूप या शहराचा, छत्रपती संभाजीनगरचा सुरक्षित ठेवण्याचा जे सर्व लोकांनी जे झेंडा उचललेला आहे त्या सर्व लोकांना परत एकदा नमन करतो. आणि परत एकदा काही लोकांचे प्रमाणपत्र राहिलं असेल, कारण आपण लवकर घेण्याचा हे उद्देश मी तुम्हाला सांगितलं की लवकर हा करावा म्हणून, परत दुसऱ्यासाठी तयार राहायचं, म्हणजे कधी होतो असे म्हणून नाही, परंतु होणे ना होणे आपल्या हातात नाही, परंतु झालं तर किती ली किती लोकांचा जीव वाचवणार, किती प्रॉपर्टी आपण वाचवणार आणि किती लोकांना एक बघा, आज आपण इथं सुरक्षित आपण झोपलेलो असतो की कुठलाही आतंकवादी दहशतवादी आपल्या भारतात घुसणार नाही, कारण आपल्याला माहिती आहे की सीमेवर आपल्या जवान तैनात असतात. तसेच या शहरामध्ये आग लागण्याचे काही घटना असतील किंवा काही दुर्घटना असेल, ते निवांत लोक याच्यासाठी झोपू शकतो की माझा आग सेवाचा कर्मचारी चोवीस बाय सात जागे असतो, सज्ज असतो, फिट असतो, तयार असतो. हा त्यांना विश्वास आहे. हा विश्वासाला कधीही तडा जाऊ द्यायचा नाही. म्हणून माझ्या प्रत्येक अग्निशमनच्या जे सैनिक आहे तो तत्पर असला पाहिजे. You should believe that you are a soldier of this city to protect the lives and properties of this city. इतना ही मैं कहता हूं. फिर से एक बार सभी को मैं नमन करके मेरा अध्यक्ष भाषण या ठिकाणी मी समारोपण करतो. परत एकदा जय सुरक्षा, जय सुरक्षा. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra. रहने का मतलब इसमें एक टक्का भी मरने का है तो ऐसा नहीं है. बहुत लोगों को गलत, अरे हाँ ठीक आहे, झालं तर झाला, आणि झालं असतं तर एक सिलेंडर जरी फाटलं घरामध्ये पाच लोक मरणार, खाक होऊन जाणार. बरेच लोकांचा ऑलरेडी अनुभव हा झालेला आहे. हे अठरा मेट्रिक टनचं आहे. जर फाटलं असतं तर दहा हजार सिलेंडर फाटलेला शहरामध्ये लाश उचलण्याचं, फक्त लाश उचलण्याचंच काम असेल आणि त्यासाठी मोठा जमीन द्यावा लागला असता आणि त्याला पुरायला जागा पण आपल्याला भेटली नसती. सर्व स्मशान, ज्या वेळेला किल्लारी भूकंप झाला होता लातूरमध्ये, लोक आठवण करतात अजूनही. ज्या वेळेला मी लातूरमध्ये कलेक्टर असताना सांगतात, सर पुरायला सुद्धा उचलायला माणूस नाही, माणूस थकून गेला. परंतु yes, we have to think worst case scenario, जेणेकरून भविष्यामध्ये अशा पद्धतीचा चूक होऊ नये आणि अशा पद्धतीनं काम करणारे लोक सर्व प्रकारने मजबूत राहायचं, ट्रेनिंगनी, शरीराने, बुद्धीने आणि करेजियस असलं पाहिजे. यस जायचं, यस सर जायचं. हा मला माहिती आहे, हा भीती असतं, आपण गेल्यावर काय, आपण गेल्यावर काय. आणि म्हणून आम्ही महानगरपालिकेचे सर्व अग्निशामन दलाचा कर्मचाऱ्यांचा त्यांचा लाईफचा टर्म इन्शुरन्स आपण आपण जबाबदारी घेतो. बाकी इतर कर्मचाऱ्यांचं तर त्यांचा पगाराचे काही पैसे आपण टाकतोय, परंतु फायर ऑफिसर्सच्या त्यांचा मॅक्झिमम एक करोड रुपयापर्यंतचा इन्शुरन्स आपण स्वतः महापालिका करतोय. त्याचा कंत्राटी कर्मचारीचा असेल, आउटसोर्सिंगच्या कर्मचारीचा असेल, त्या सर्व लोकांना.
बरोबर घ्या. अ, काय सांगाल सर, आज आपण सत्कार केलेला आहे ज्यांनी या या संकटातून या शहराला वाचवलेलं आहे त्यांचा?
एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी छत्रपती संभाजीनगर येथे झालेला गॅस लीकच्या दुर्घटनाच्या मध्ये ते त्यांचा जीव पणाला लावून ज्या लोकांनी काम केलं, विशेष करून पोलीस विभाग, फायर ऑफिसर विभाग, ड्रिंक जे पाणी पुरवठा विभाग असेल आणि तसेच एम I D सीचे गरवारे, बजाज आणि तसेच एच पी सी एल कंपनीच्या सर्व लोकांना कौतुक करणे म्हणून गरजेचं होतं. आणि माझ्याकडे जिल्हाधिकारी पदभार असल्यामुळे तो त्यावेळा आम्ही निर्णय घेतला की काल की या सर्व लोकांचा एक प्रमाणपत्र देऊन आणि त्यांना सत्कार करणे प्राप्त आहे आणि त्या अनुषंगाने आज रोजी त्यांना आम्ही सत्कार केला. आणि विशेष करून जे आग सेवामध्ये जे एकदम क्लोज रेंजमध्ये काम केलेलं होतं त्यांना बक्षीस म्हणून पाच हजार रुपये, विशेष करून फायर ऑफिसर्स असतील आणि त्यासोबत पाणी पुरवठ्याचे टँकरमध्ये काम करणारे कर्मचारी असतील त्यांना आपण पाच हजार रुपये म्हणून आपण बक्षीस त्यांना बक्षीस रूपात त्यांना दिलेलं आहे. आणि तसेच या अशा पद्धतीच्या घटना भविष्यात घडू नये आणि त्यासाठी काय उपाययोजना करायची आहे आणि त्याचाही चर्चा आणि मंथन या ठिकाणी झालं, जेणेकरून भविष्यामध्ये अशा पद्धतीच्या दुर्घटना कधी होऊ नये त्यासाठी छत्रपती संभाजीनगर टीम म्हणून आम्ही सज्ज आहे. बी it police विभाग असेल, एम एस सी बी असेल, पाणी पुरवठा असेल, आग सेवा असेल आणि खाजगी कंपनीचा जे प्रतिनिधी असेल, आम्ही टीम म्हणून काम करून कधीही अशा पद्धतीच्या दुर्घटना भविष्यात घडू नये अशी ईश्वरचरणी आम्ही प्रार्थना करतो. परंतु जरी दुर्घटना घडली तर आम्ही पाठ दाखवून पळणारे लोक नाही, छाती दाखवून ते त्या ठिकाणी लढणारे लोक असे एक टीम म्हणून दाखवून देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि मला माझ्या टीमचा खूप स्वाभिमान आहे आणि माननीय पोलीस आयुक्त असतील आणि Maharashtra शासनाचं सर्व अधिकारी असतील, माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि विशेष करून माननीय पालकमंत्री, सर्व पदाधिकाऱ्यांना आम्ही विश्वासात घेऊन त्या ठिकाणी काम केलं आणि अशा पद्धतीच्या दुर्घटना मध्ये जे लोकांनी काम केलं आज त्यांचा सत्कार या ठिकाणी केले.